अरे बापरे, आई व अ, आई.
होय माय, आला का महाराजू? <laughs> अरे राजकुमार किती दिवस रे आ? माय बाई हो ड्रेस गिरेस नवा आहे, मामाच्या घरून जाऊन आला वाटते नाही? <laughs> नवा ड्रेस घेतला मा भावाना आहे ना? सांग बाई किती लाड करते माझ्या भाषाचा, त्याला वाटलं एकुलता एक भाषा आला घरी म्हणून ड्रेस घेतला. काय साजरा दिसून राहिला बापा राजकुमार सारखाच. माय बाई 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 बाई, हे काय आहे माय?
हा वा आई, मी मामाच्या घरी नाही गेलतो, बाबा नुसतं बोलावलं सरळ घरी, म्हणून बाईच्या घरून सरळ घरी आलो. बाईने घेतला ना मला हा ड्रेस.
हम्म, हम्म, तिने घेतला काय? रंग जसा ढंगाचा होता घेते काय रंग घेतला माय? ढंगाचा ना रंगाचा. हम्म, हा, म्या म्हटलं मामाच्याच घरी गेलता का? हम्म, हे काय आणली माय थैली? काय आणलं भरून तर काही ना काही?
<laughs> हे घे थैली घे. अव बाईच्या देराणी न फुटाण्याचे लाडू केले लय मस्त, लय चवदार झाले. म्या म्हणलं लय चांगले झाले, तिने मासं घरी बांधून दिली. घे हे थैली. बाबा कुठे गेले?
काय गेले असेल वावरात, ते काय आले ते आले.
<laughs> आला का राजकुमार? हा हो बाबा. गेलता का मग मामाच्या घरी? नाही तुम्ही तर म्हणा ना सर का घरी ये, मग घरी येऊन जाय म्हणून आलो बा घरी. नाही तर तुम्हाला तर म्हटलं ना तिकडल्या तिकडे जातो मामाच्या घरी तर. नाही नाही, बरं केलं बरं केलं घरी आला. घरून जा नाही का परी काय गोर आहे. <laughs> काय म्हणे बाई, लेकरं गिकरं मजेत आहेत?
हा सबर मजेत आहे. येऊ द्या मा पोराले घरात, अजून दारातच आहे. हो दतीस्ताच्या सांबार चौकशा सुरू झाल्या तुमच्या तर. ये रे बाबू, थकला मा लेकरू. माय बाई एवढ्या दोन दोन गाड्या तो बहीणच्या घरी ना घरा लोक आणून नाही देणं झालं का जवायाच्यानं? आ दिला मा पोराला एसटीत बसून.
<laughs> नाही बाई, काही बोलतो काय, अं, ते घरी कामे आहेत काय? अरे बा लय काम आहेत बा, त्याच्या मागं काय धूम बेकार काम आहे. होतो नाही पाच सहा दिवस पाहिलो ना, दोघांची कमाल आहे बा. ते बुडे बाई जातात बा इकडे तिकडे, तिकडे हिंडतच राहतात बा निरा. कोण लागे लाईने जवळ बा मोठे जवळ बा, तो मिटिंग होती बा आज तिची. मग लाईने जवळ बा आणून दिलं फाट्यालो, एसटीत बसून दिलो बापा. एसटी थकेलो गेले नाही, हो थांबले होते. <laughs> हो लय मस्त आहे ताई बाईच्या घरचे लोक. पाय ना ड्रेस बाबा, मला ड्रेस पाहा ना, मस्त आहे की नाही बाबा? बाबा सत्तावीसशे रुपयाचा आहे, सत्तावीसशे. अरे लेक, बापा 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 बापा, लय असं जबायले एकनच घेतलं तुम्ही हा? <laughs> लय मागाचा घेतला रे.
हम्म सत्तावीसशेचा तुम्ही तसं दाखवून राहिले, सत्तावीस हजाराचाच घेतला की काय मा लेकाले डरेस? मग घेतला तर काय वाया गेला? गेला मा पोरग एवढं पचम करून तथी, मग घेतला तर काय नाव आहे? हम्म बरा घेतला, जरसा रंग ढंगाचा घ्यायला लागत होता बाई. हम्म लयच नाही दंडेलच घेतला बाई अंगात जोगता. जरासा वाढत्या अंगाचा घेतला असता तर बरं पुढे आजकाल घालायला भेटला असता.
हो तो पाचवी सहावीतला पोरगा नाही अजून वाढीन ते. काय बाई आहे, मस्त आहे रे, मस्त दिसून राहिला, साहेबच दिसून राहिला तू तर. <laughs> बोल मोठी आई काय म्हणे, वहिनीचं कसं काय? चांगलं आहे बाबा, मस्त आहे सगळं. लय मजा आली, लय मजा केली म्या.
हम्म झालं घेतलं वाटे मा पोराला की वैठीत करून, म्हणून असं चार पाच दिवस मा पोराला येऊन ये दिलं. ते काय तर गोष्ट घेऊन राहिलं का मा पोरग, ते कळलंच मोठेपणा सांगते. अन राजकुमार चल बरं घरात, ऊन लागते. आणते थैली का होय त्यात.
अहो आई घे, काय नाही ना, लाडू आहेत ना, तुला तर सांगितलं. <laughs> सासरी बस होते रे भाऊ, बोलले व्यवस्थित. तू बोलला गेला त्याच्या संग कसं काय होतं? फॅक्टरी गिक्टरी झाला होता पाहुण्या संग पाहा लागत होतं, फॅक्टरी गिक्टरी ते पाहून यायला लागत होतं सगळं. लय रमला तू. तू तर मला दोन तीन दिवसात वापस येतो. मी आता म्हणलं काय काय राहायचे जाते तिकडे तिकडे डायरेक्ट कॉलेजात. <laughs> अरे बा बाबा लयच मजा येते बाईच्या घरी. अं, ते काय मस्त आलिशान घर आहे. मी आहे रोज जात जा पाहुण्या संग इकडे तिकडे हिंडेले बाबा. फॅक्टरी दाखवले मला दोघांचे लगे. अं, एक दिवस मला ड्रेस आणायला नेलो, लय खेप गेलो मी त्याच्या संग. हो, पण ते आता मामाच्या घरी जाणं होतं तर कॉलेजात तिकडे जा लागते, मग आलो. नाही नाहीच म्हणे बाईची सासू तुम्ही राहणार आहे म्हणे. हो. <laughs> अरे लेक, अरे लेक, बरं झालं बरं झालं, चांगला राहिला ना, बरं झालं. लेकर गिकर चांगले आहेत रे बाबा बाईचे. तब्येत तब्येत बाईची तब्येत चांगली आहे. ती नाही ना दिराणी संग बोलला तिच्या संग चांगलं. हा बाईच म्हणा तिने बोल बोलत जास का तिच्या संग बी? हो रश्मी बाई संग बापा तिची बाई तर लय मस्त दोस्ती झाली ती. आपल्या घरी बोलावलं मी दिले. <laughs> म्या म्हणले या मी असलो की उन्हाळ्यात या म्हटलं.
हम्म अति मम्मी थापायला तुझी बायको आहे या गेले का हाय काय बाई उगाच पाठवलं मग पोरायला तर ती याला तर मोहनाची जाडीच टाकली माय बाई कुठे नाही घेऊन राहिलं. एक ड्रेस काय घेतला जवाय ना तर भल्ले हेंद्र आहे बापासारखंच आहे वगार टाक दिला की बसला आकाला टाकून त्यात ब- टाक पेत. हम्म काय मान नाही पान नाही. ड्रेस तसा साजरा आहे म्हणा, सत्तावीसशेचा आहे ना. उठत नसून राहिला मा पोराच्या अंगात. नाही मा पोरगच चांगला आहे, मा पोरग दिसायला चांगला आहे ना मासारखं मासारखं झालं ना ते रूपवान, म्हणून कोणता बी ड्रेस त्याच्यावर सोबते. अं, सत्तावीसशेचा नाही दोनशे रुपयाचा ड्रेस मा पोरावर खुलून दिसते. मग मा पोरग दिसायला चांगला आहे ना, त्या ड्रेसाची काय गोट आली.
काले बाबा तुले म्हटलं ना काही नको घेत जाऊ माझ्यासाठी. अहो मा घरीच तर दाय आहे. आणि तुला सांग का मा ननद एक दीड किलोच्या क- वळ्या घालून पाठवल्या लागे मले. तू काय घेतली माझ्यासाठी दायनी?
अ, घेतली. अव बाई गावात आलता ना तो सामृतवाला हमेशाची ती बाई दर साल येऊन राहिला आमच्या गावात. मस्त दाय असते, हम्म, काही भोंगा नसती लागेल, काही नाही, किडा नाही, किटकुल नाही, नाही दाय होती ना. मग घरच्यासाठी बी घेतली आणि त्यासाठी बी घेतली. मनोहर होता खुद घरी, मनोहरनच म्हणलं घे म्हणे, मी पैसे देतो म्हणे मा. तिचं काय करावं लागते, घेतली मग म्या घरच्यासाठी तर माय तीन किलो घेतली तिनं, आणि त्यासाठी बाई अ, द- दीड किलो घेतली हो बाई. म्या दोन किलो घेतली होती खरं सांगतो. तिनं त्यातली अर्धा किलो अजून काढली. म्हणे मले ते काय ना मिसळीच्या वळ्या करायच्या, म्हटलं कर मापुरले दीड किलो गंज झाली, दीड किलो भागते ना बाई.
हा बाबा राहू दे ते दीड किलो बी तो आज घरी राहू दे. काय ले ते दीड किलो दाय देतो आणि ते वर्षभर मग सांगते अतून दाय दाना नेला अतून दाय दाना असते मा ननदले जेले तेले सांगते माते. जाऊ द्या आता मा घरी काही काही काहीची कमी नाही आहे. गेले ते पहिले दिवस, आता काही नाही. मा माझ घरी बम मस्ते आता. हा बाय अं, पापडासाठी दाय न्यारी आणली म्या लागे घरी खायासाठी मग वरण गिरण टाकतो कोण्या बागती उडदाचं मुंगाचं त्या बी दाई आणल्या. मग काय तर मा आता पुरं पाटा आहे मा घरी. काही नको आता तू मन अटकत जाऊ मला, काही नको घेत जाऊ मासाठी.
नाही व बाई, <laughs> मायचं मन वय बाई अटकत नाही का. आता अति समजा हाय बाई हे घेतात भरगंब हाय, मला वाटते मग उलसक तले घेतलं तर काय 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 अं, तो का काहीच अधिकार नाही का लागे. हे लयच करते बहिणीरा. मी फक्त असंच म्हणलं तर इले म्हणलं अं, वळ्या करायच्या असल्या तर मा पोरीच्या करतो तर तो करू का घरच्या बी करतो तो माय बाई पोरीच्याच करता का असं करता का तसं भर झालं म्हणून आला तेवढ्यात लागे बातच पलटते ना मग. अहो सळल्या काय रंग बदली इतके तर रंग बदलती सळल्याच्या वंशाची.
जाऊ दे ना मा, काय लेस तू, तिच्या काही मनात नसते बाई मले देणं आणि कोत मन करून आणणं मा खरं सांगू का पचतही नाही ते. पहिले आणत जा, आता पहिले काही सोय नव्हती, आता कसं समजा आहे मा, कायले फालतूच नावाले बट्टा. जाऊ दे आता काही नको करत जाऊ, मासाठी नको करू. मा नणंद सांगितलं ना दीड किलोच्या उभा राहत त्या गोळ्या, मग मा घरी ठेवीन काही काही मला ना नणदले देईन. आता ते ते पुण्यात असते ते उलस घर तिचं, ते ते काय ऊन येत नाही ना काही नाही, मग तुला देऊन राहिली मी तिले बी करून. तर ह्या वड्या भेटून तिच्या बहीण नाही सांगितलं, मा मोठ्या नणद नाही सांगितलं की उल- उलशाक वड्या असेल त्याचं म्हणून दिले दिन काही काही माघरी माघरी आणले ना डाय आणलेला ना कोऱ्यासाठी. मग काय तर माय कुळल्या झाल्या लगे समजा अर्ध निम्म काम झालं माय उन्हाळ्याचं. माय नणद आलती ना मोठी नणद करू लागले, मग काय तर पापड राहिले तेवढे ते. आता आमच्या इकडे हरभरे सोंगणं लागले ना तर समजा बाया मग ते हरभरे सोंग्यातच गुतेल आहेत, पापड लाटायला कोणी येत नाही म्हणून राहिले ते, नाही तर ते बी झाले असते माय.
माय बाई व हायच बाई पट्टा इथंच माय तू. आमच्या घरी तर काही नाही हो बाई, खाणं पसरणंच आहे माय अजून. म्हणते ऊन आहे का कमी पडला का आतापासून करावं लागते. काय सांगा बाई मग हस्ताच्या उन्हात करते का तर. आता साजरं शियान शियांचं बाई अं, बराबर ऊन आहे कमी नाही काही नाही, सकून सकून होऊन जाते. आता करा बरोबर मग मे महिन्यात किती ऊन तपते माय बाई, मग काही नाही मग आपल्याला पुढे घालते ती आणि ते मागं राहते अशी आहे. आता म्हणतो करतो तर म्हणते तुम्हाला ऊन आहे कमी पडला का, कुठे नांदी लागतो.
जाऊ दे ना हो मा, तूही कायले मन घालतो, करीन तर करीन नाही करीन तर नाही करीन. आता कोणता पाहुणा आला कुरळी नसली पापड नसला तुला म्हणीन काय बापस ते पायात बशीन, करायचं असलं तर करीन नाही तर इकत आणि तू कायले मधा मदत करत राहतो. मुकाट्यानं राहत जाय तू, दिलं तर खाव नाही दिलं तर मुकाट्यानं राह, कायले पुढे पुढे करत राहतो. आणि मा काही टेन्शन घेऊ नको, माझ्यासाठी काही नाही करत लागत, मा घरी समजा आहे मी करतो समजा, माझ्यासाठी करू नको काही सांगतो. आणि तिचं तिले करू दे, तू काही पुढे पुढे करू नको उगाच.
नाही माय आपल्याला काय पुढे पुढे मागं मागं आपलं काही नाही हो माय बाई, पण आता केल्याशिवाय भागत नाही ना बाई मी ना, करशील नाही ना तर काहीच नाही करत हे रंबा. काय म्हणता आता माय बाय दहा वाजे लोक ते संपाय केला आणि ते दोन तीन कपडे धुतले की माय झालं तिथे धंदा तितकाच असते, बाकी दुसरं काहीच करावं लागत नाही. ते स्वयंपाक करणं, ते धुणं धुणं, ते भांडे घासणं झालं, त्याच्या उपर तर काहीच नाही करावं लागत तिले. काही झटक झटक करत नाही, काही घरातले जाय काढत नाही, काही नाही. दहा अकरा वाजले आणि टप्पू हाणला की दिली बाई ना तन्नाव, दिवसभर मग पसरते, फोन पाहते, आई बाईच्या घरी जाईन ती गप्पा करीन तर ती गप्पा करीन, पण असं नाही की कोणती दाय भाऊ घाल दे का काही करू दे, अह त्याचं काही घेणं नाही. दिवसभर पसरते आणि संध्याकाळी तो घरी येते की नाही बरोबर हातात फळा घेते बाई साहेबा झाडायला. मग सहा वाजू तिकडे का साडेसहा वाजू बाया दिवे बत्ती करतात आणि आमची बाई घरं झाडते, अंगण झाडते. कुठे म्हणा म्हटलं की म्हणते अं, मी का बसेल हा, मला का धंदा नाही आणि मला का असं नाही, जाय बाय आपण काही म्हणत नाही बाय, सर संध्याकाळी झाड तिकडे का निम्म्या राती झाड, कायच करावं लागते.
आ, जाऊ दे जाऊ दे, तू काही म्हणत नको जात जाऊ. बाकी चांगला आहे ना, बाबाची तब्येत कशी आहे व?
चांगला आहे बाई. आता हिव कमी झाला, आता बुड्याचा खोकलाही कमी होते, टोंगाई गिंगाई कमी दुखतात आता जरा, उन्हात जरा कमी त्रास होते ते, हिवाळ्यातच लय त्रास होते बाई. आता साजरा आहे, गेले ढोरं घेऊन, ते का घर राहतात.
बाई व सुनबाई, पिंकीची माय, ओ पिंकीची माय.
हा काय म्हणलं मामाजी? आई थांब, हे काय म्हणतात काय सांगा पिंकीच्या आबाजी, चहा पाहिजे अशी. काय म्हणलं?
नाही म्हणलं चार वाजत आले, पिंकी आली नाही बाई आज अजून.
नाही नाही तिचा ते एक्स्ट्रा क्लास आहे तर ते उशीर होईल म्हणून सांगूनच गेलती. आज पाच वाजता येते ते घरी. काय हाय बापा तिच्या शाळेत काय हाय तर एक्स्ट्रा हाय म्हणे, काय शिकवतात काय तर तिने सांगलं होतं उशीर होईल म्हणे. हे आपलं ट्युशन ले शाळा चालली, ट्युशन उशीर येते ते येते.
असं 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 चांगलं होतं ना, बरं बरं तेच म्हणलं म्या, म्हणलं लेक रोजचा टाइम होऊन गेला, आली नाही अजून पोरगी म्हणून म्हणलं, बाकी काय नाही बा.
हो हो येते येते.
का होय, काऊन नाही आली म्हणते पिंकी? ट्युशनात जायला का?
हो आता परीक्षा चालू आहेत ना मा, आता ट्युशन वाली बी दोन दोन घंटे शिल्लक बस होते. आता सकवून जातात, पेपर लिहितात, बारा साडेबारा वाजे घरी येते पेपर झाला की. आणि मग हे ट्युशनलेच लय थांबवते ते बाई, साजरी आहे ना मा ते. हो तेवढ्यात शिकवते ना मा, डबलचे काही पैसे नाही घेत काही नाही. पेपर असले की दोन घंट्याच्या उभार मग चार घंटे बसवते लेकरायले आणि चार घंटे शिकवते. मग मग शिल्लकचं शिकवणं आपल्याच फायद्यात नाही जात काय? मग चांगली आहे ना, म्हणून उशीर होते. येते सांगलं होतं तिनं मला, बुडे बाल वाटलं आली नाही अजून.
पाय व माय नातीची काळजी. <laughs> बरोबर आहे माय बाई. ठेव माय मग फोन ठेव, कर माय चहा म्या कर माय आता धंदा कर.
हो आता चहाच ठेवतो. बरं हे पाय मला करू नको काही हा, मग चांगलं आता डबल नाही तर मग तिच्या जीवावर येते तू भलतं ते पाणी तोडत राहतं. मा घरी समजा आहे नाही तर येशील ना तर पाहिजे तू डब्याच्या डबे भरू भरू ठेवलं नाही सगळं. मग काय तर आता होती तर पाहिलं नाही का समजी बरोबर आहे ना, तर काही असं आहे का की दाय नाही का वडा नाही का पापड नाही, सगळं आहे आता समजा करतो बी मी. हा आणि तशी येशील तर येच उन्हाळ्यात राहिले मा घरी. हा हे करून घेऊन येऊ नको मा काही, आताच सांगतो तिच्या नकावर वयस नाही पडतात उगाच मग काही काम नाही.
नाही माय बाई काही आणत नाही मग. ओ माय म्या म्हणलं माय ते दाय घेतली हो बाई, काही नाही घेतली, ते दोन किलो घेतली तर दीडच किलो केली त्या बाई साहेबानं, अर्धा किलो काढून बी घेतली. मनोरच्या देखता दोन किलो न्यारी मोजून घेतली बरं मनोर त्या माणसा जोडूनच तो घरची बाई. पण हिनं घरात आल्यावर चपलू धंदे केले, गंजुली घातली आणि त्यातली कमी केली. म्या पाहिलं माडोयानं. पण आता म्हणशील ना तर मग हमरी तुमरीवर येते कुठे बसतो आपल्याला मग करावं लागते, नाही तर मग त्यानं ऐकलं की मग तो काही सुस्ती करत नाही. मग कुठे बसतो माय आपल्याला असं वाटते माय आपल्यासाठी त्याच्यात भांडणं काय करतो म्हणून असं अशी अशी आहे घरा मला माहिती आहे ना, माझ्या एकटा लागे त्यातली बाई साजरी खोसभर दाय काढली तिनं.
काढू दे ना मा, काढू दे, जाऊ दे, खाऊ दे, ती बी तर तीच ठेव, आणू नको मा घरी. तुला सांगतो ना मी आता नव्हतो तावक मी आणूस की नाही. हा नाही दिलं तरी मागू मागू आणू बेचारी. आता माझ घरी पुरं पाट आहे ना, आता तू काही टेन्शन नको घेत जाऊ मला, आणि काही नको घेत जाऊ माझ्यासाठी, दाय नाही दाना नाही काही नाही काही नाही. हा बरं बरं ठेवतो मग मी आता, करीन एखाद दिवशी अजून. हा
हो माय ठेव ठेव माय बाई. हो तब्येत पाणी साजरा आहेत ना माय बाई?
हो समजा चांगला आहे. हो <laughs> तुम्ही बी काळजी घ्या तुमची. हा ठेवतो आता, चहा करतो, मामाजी उठेल आहेत अजून, म्हणतील फोनवर बोलून राहिली चहा नाही केला अजून. <laughs> ठेवतो मग आता.
<coughs> बाई चहा ठेवजो बाई, मग झाला असेल तर.
हो हो चहाच ठेवून राहिली. हा उठा करा गोईना, चहा ठेवतो मग. <laughs> मला वाटलंच ना झोप झाली आता चहा पाहिजे. <laughs>
हा मुरली आला नाही अजून, पोंगी घेऊन गेला वाटते नाही?
हो पोंगी घेऊन. आता कसं काही लेकराच्या सुट्ट्या लागल्या की नाही उन्हाळ्याच्या, तर म्हणतात आता पोंगीच्या पेक्षा कांड्याचं चालू आहे त्याच्या डोक्यात, कांड्या ऐकत जाऊ म्हणतात. आता उन्हाळ्याच्या कांड्या बी लय खपतात ना मामाजी, लेकर बाकर खातात ना गावात. किती म्हणलं तरी दोन चार गावात जसे पोंगेली हिंडतात तसे जो कांड्याचे हिंडले तो कांड्या बी खपतात ना. तर म्हणून ते त्याच्या त्या दोस्ताच्या अंग गेले, ते तो इकते कांड्या, तर त्याला विचारायले की कसं काय आहे त्याचं, ते तिकडे जायला आहेत ते, म्हणून उशीर होईन त्याला याले.
अह कायलेस म्हणा, जे चालू आहे सदानी बी ते चालते. ये नाही ते नाही, एक ना धड भाराभर चिंध्या. ते ते कांड्याचं का सोपं अशीन का? त्याचं बी काही मशीन अशीन बाई, ते बी रमाय नशीन. <coughs> काले हे गटलं ना आपल्याला पोंग्याचं, जे गटलं तेच करा, ते भलकोन तर नाही ना दिला का धमक्याला केलं म्हणून आपण करा, अन त्यानं केलं त्याले करू दे, आपलं हेच बरं आहे. आला की सांगेन मी त्याले. <coughs> ठेव चहा ठेव.